नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. 2024ची लोकसभा निवडणूक आता काही महिन्यावरती आलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आता कोण बाजी मारणार अशी चर्चा रंगलेली आहे. त्यासाठीच आता वेगवेगळे सर्वेसुद्धा समोर येत आहे. सकाळीच एक टाइम्स now नव भारतचा सर्वे आला होता. त्याच्यानुसार महायुतीला महाराष्ट्रामध्ये 39 जागा मिळत होत्या, तर महाविकास आघाडीला केवळ 9 जागा मिळत होत्या आणि महाविकास आघाडीला याच्यामध्ये मोठा धक्का मिळताना दिसत होता. पण आता दुसरा एक सर्वे समोर आलेला आहे, जो की महायुतीला म्हणजे भाजपच्या आघाडीला मोठा धक्का मानला जात आहे. तर याच्यामध्ये महाविकास आघाडीसाठी एक गुड न्यूज आहे. हा सर्वे आहे इंडिया टुडे ग्रुपचा, ज्याला मूड ऑफ the nation असं सुद्धा म्हटलं जातं. त्या सर्वेनुसार आता महाविकास आघाडीसाठी चांगली न्यूज आहे. त्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला सध्या महाराष्ट्रामध्ये 26 जागा मिळू शकतात, तर दुसरीकडे महायुतीला केवळ 22 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे या सर्वेनुसार एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाला फक्त 6 जागा मिळताना दिसत आहे, तर भाजपला 16 जागा मिळण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेऊन सुद्धा भाजपला फायदा होताना दिसत नाहीये. 2019ला भाजपला 23 जागा मिळाल्या होत्या, उलट आता त्या जागा त्यांच्या कमी झाल्याचं दिसत आहे. तर महाविकास आघाडीसाठी चांगलं वातावरण असल्याचं या सर्वेने दाखवलं आहे. महाविकास आघाडीला 45% मतदान मिळण्याचा अंदाज आहे, तर महायुतीला केवळ 40% मतदान मिळू शकतं. त्यामुळे दोन्ही सर्वे एकदम वेगवेगळे आहे. तर दुसरीकडे जनतेने सुद्धा या सर्वेवरती एक संशय व्यक्त केला आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडीला किती जागा महाराष्ट्रामध्ये मिळू शकतात? तुमचं या प्रकरणी काय मत आहे, कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.